आम्ही आता आहोत बालाजीनगरमध्ये, प्रभाग क्रमांक 10 अ मध्ये आमचे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने तथा डावी लोकशाही आघाडीच्या वतीने कॉम्रेड गंगाधर गायकवाड हे महानगरपालिकेला उभे आहेत. आमची या बालाजीनगर वासी यांना विनंती आहे की विळा हातोडा तारा या निशाणीला बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. विजयी करण्याचे काही कारणं आहेत. गेली 40 वर्ष कॉम्रेड गंगाधर गायकवाड मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा लाल झेंडा घेऊन रस्त्यावरची लढाई लढते. नांदेड शहराला पूरग्रस्तांचे अनुदान मिळण्यासाठी आम्ही 56 आंदोलनं केलेली आहे. आम्ही बालाजीनगरमध्ये आहोत. आपण बालाजीनगरची परिस्थिती बघू शकता. बाजूला हा नाला आहे, हा नाला तुंब भरलेला आहे. राहणारी वस्ती आहे, गोरगरीब कामगार कष्टकरी आहेत, घरामध्ये लहान मुलं आहेत. याचे नियोजन नसल्यामुळे ड्रेनेज ब्लॉक झालेली आहे. महापालिका टॅक्सच्या स्वरूपात हजारो रुपये घेते, परंतु या एरियामध्ये, या गोरगरीब वस्त्यामध्ये कुठलेही नियोजन नसल्यामुळे हे तुंब भरलेली नाली आपल्याला बघायला मिळत आहे. नक्कीच या नाल्यामुळे घरातले लहान मुलं असतील, वयोवृद्ध माणसं असतील, आजारी पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आता आपल्या बालाजीनगरच्या वासियांसमोर पर्याय आहे. संबंध प्रभाग क्रमांक 10 या प्रभागाच्या नागरिकासमोर पर्याय आहे विळा हातोडा तारा. याला आपण प्रचंड मतांनी विजयी करा. आपले प्रश्न आहेत, आपला लाईटचा प्रश्न असेल, आपला नाल्यांचा प्रश्न असला, आपल्या घरांचा प्रश्न असेल, असे सगळे प्रश्न घेऊन आम्ही लढणार आहोत, सभागृहात आवाज उठवणार आहोत.